मुंडे साहेब डेप्युटी सीएम असताना अमरावतीहून आम्ही निघालो होतो नागपूरला. तर तिकडे जात असताना साहेबांच्या गाड्या, ताफा सगळा डेप्युटी सीएमचा ताफा, त्याच्या पुढे एक बस चालली होती, बस आपली ST बस. अमरावतीपासून 40 किलोमीटर ती बस साहेबाच्या गाडीला पुढे जाऊ देत नव्हती. आणि साहेब एकदम अनस्टेबल झाले, म्हणाले अरे ही गाडी घ्या पुढे आपली, पण ती काही बस पुढे जाऊ देना. तर त्यांनी त्या मोटरसायकलवाल्याला सांगितलं ती बस उभी करा. मी म्हणलं भाऊ जाऊ द्या ना तिला, म्हणजे मामा म्हणायचो मी, जाऊ द्या बस तिला, चालली तर जाऊ द्या. तुला माहीत नाही म्हणले, उभं कर ती बस. साहेब हा, मग उभी केली बस. मी म्हणलं साहेब का उभी केली? तू थांब म्हणले, मी सांगतो तुला का उभी केली. उभं केल्यानंतर ड्रायव्हरला बोलवून घेतलं. ते म्हणले का रे 40 किलोमीटर रस्ता देत नव्हतास? नाही म्हणलं साहेब, मला ते जायला थोडा उशीर झालता माझ्या बसला. ते मला तुझं नाव काय? ते म्हणला केंद्रे. मला म्हणले मग बघ का बोलवलं याला, कारण आपला माणूस ड्रायव्हर असो, आपला माणूस काही असो, स्पर्धेत आपण नेहमी नंबर 1 आहेत. आणि स्पर्धेमध्ये नंबर 1 असल्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा माणूस उंच जातो तेव्हा त्या माणसाने कुणाशी काही कधी वैर केलेलं नसतं, पण तरी लोक दगड घालतात. त्याचं कारण असं आहे की जेव्हा लोक टीका करतात त्या दिवशी तुम्ही समजायचं की तुम्ही यशस्वी आहात. समाज यशस्वी आहे म्हणून टीका होते. बंधू आणि भगिनींनो, एकदा एकदा मनुष्य त्याच्या डोक्यावरचे केस गेले, म्हातारा झाला की त्याला शेवटी बोलावं लागतं. आणि आता मी बोलणार आहे आणि तुमच्या मेंदूमध्ये काही जाणार नाही आहे, कारण सगळ्यांना भुका लागल्यात, सगळ्यांची साखर कमी झाली आहे आणि मग अशा वेळेस मला बोलायचं आहे. पण समाज म्हणून मला तुमच्या सगळ्यांना एक सांगायचं आहे की मला खूप आनंद आहे की आज आपण सगळेजण इथे जमलात. आपण सगळ्यांनी एकत्र राहण्याची खूप गरज आहे आणि याच्यासाठी धनराजनी जे प्रयत्न केले त्यामुळे आपण सगळेजण इथे जमलात. आणि आपण नेहमी सांगत असतो की आपल्या सगळ्यांचं रक्त गरम आहे आणि त्याचं उदाहरण तुम्ही आपल्या ज्यांनी आपल्या सगळ्यांना एकत्र जमवलं त्याच्या भाषणात ऐकलंच आहे की आपलं किती रक्त गरम आहे ते. तसंच आपण सगळेजण गरम आहोत. जसं आता भाऊ म्हणाले की मला तुम्ही इतके दिवस शिव्या देत होता, आता तुम्ही मला बोलवलं.
पण आपल्याला भाऊ, आपला समाज शिव्या देऊनच प्रेम करतो, असं बिना शिव्याचा करीतच नाही. म्हणजे शिव्या दिल्या म्हणजे प्रेम. हां तर हां, येस, हां, पहिल्यापासून. त्यामुळे ते तुमच्यावर प्रेम आहे. पण आपल्या समाजामध्ये कसं आहे की आपण सगळेजण एक खूप प्रगती प्रगती करतो वगैरे. तर मी तुम्हाला दोन उदाहरणं सांगतो. मुंडे साहेब डेप्युटी सीएम असताना अमरावतीहून आम्ही निघालो होतो नागपूरला. तर तिकडे जात असताना साहेबांच्या गाड्या, ताफा सगळा, डेप्युटी सीएमचा ताफा, त्याच्यापुढे एक बस चालली होती, बस आपली ST बस. अमरावतीपासून 40 किलोमीटर ती बस साहेबाच्या गाडीला पुढे जाऊ देत नव्हती. आणि साहेब एकदम अनस्टेबल झाले, म्हणाले अरे ही गाडी घ्या पुढे आपली, पण ती काही बस पुढे जाऊ देना. तर त्यांनी त्या मोटरसायकलवाल्याला सांगितलं ती बस उभी करा. मी म्हणलं भाऊ जाऊ द्या ना तिला, म्हणजे मामा म्हणायचो मी, जाऊ द्या बस तिला, चालली तर जाऊ द्या. तुला माहीत नाही म्हणले, उभं कर ती बस. साहेब हा, मग उभी केली बस. मी म्हणलं साहेब का उभी केली? तू थांब म्हणले, मी सांगतो तुला का उभी केली. उभं केल्यानंतर ड्रायव्हरला बोलवून घेतलं. ते म्हणले का रे 40 किलोमीटर रस्ता देत नव्हतास? नाही म्हणलं साहेब, मला ते जायला थोडा उशीर झालता माझ्या बसला. ते मला तुझं नाव काय? ते म्हणलं केंद्रे. मला म्हणले मग बघ का बोलवलं याला. कारण आपला माणूस ड्रायव्हर असो, आपला माणूस काही असो, स्पर्धेत आपण नेहमी नंबर 1 आहेत. आणि स्पर्धेमध्ये नंबर 1 असल्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा माणूस उंच जातो तेव्हा त्या माणसाने कुणाशी काही कधी वैर केलेलं नसतं, पण तरी लोक दगड घालतात. त्याचं कारण असं आहे की जेव्हा लोक टीका करतात त्या दिवशी तुम्ही समजायचं की तुम्ही यशस्वी आहात. समाज यशस्वी आहे म्हणून टीका होते. आणि जसं आता भाऊंनी सांगितलं की माझ्या हातून सगळ्या गुणवंताचा सत्कार झाला, पहिलं तर त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि भाऊंच्या हातून सत्कार झाला, त्यांना पहिल्यांदा बोलवलं असं नाही आहे, कारण आमची पण अडचण होती, ताई का भाऊ, तुम्ही दोघं एकत्र आलात मग आम्हाला अडचण मिटली म्हणून समाजात बोलवता आलं. अडचणी असू शकतात. आणि निश्चितच तुम्हाला सांगतो, जसं भाऊंनी सांगितलं की आपण त्यांच्या पाठीमागे आहोत तर नक्कीच आहोत. पण समाजमधून मला 2-3 गोष्टी तुम्हाला सांगायच्या. ते एक गोष्ट अशी की आपण सगळ्यांनी एकमेकाचा राग करू नका. म्हणजे आपण सगळेजण काय आहे की आपली प्रगती होऊ नये असं, एखादा आपला पोरगा मोठा होत असेल तर होऊ द्या ना.
कारण झाड मोठं झालं तर त्याच्या सावलीला आपल्याला बसता येईल. पण आपल्याकडे कसं आहे की कोणी मोठं होत असेल तर समोर तुम्ही तोंडावर गोड बोलता आणि माघारी जाऊन त्याला शिव्या घालता. तर कमीत कमी एवढं शिका की आपला माणूस आहे तर त्याला चांगलं नका बोलू, पण वाईट नका बोलू, चांगलं म्हणा. मी हे का सांगू शकतो, माझ्याकडे आज मी खाजगी दवाखाना चालवतो. आजही दर सोमवारी माझ्याकडे मराठवाड्यातनं लोक येतात. कसे येतात काही माहीत नसतं त्यांना. दादरला उतरतात आणि 11-15 मिनटं लागतं माझ्या दवाखान्यात. येतात सकाळी, जेवले नसतात, काही नसतं. का आलाय? गावाकडून आलो लहाने डॉक्टरकडं. म्हणजे हे जे जे मध्ये यायचे तिथं शासनाच्या सोयीने मी त्यांना मदत करायचो, पण मी आज खाजगी सोयीने तेवढीच मदत करतो. का? कारण माझा समाज आहे, त्यांना कळू शकत नाही. म्हणून आपल्या माणसाला कळावं असा कधीच विचार करू नका. आपल्या माणसांना कळत नाही तरी प्रेम करा, कारण तुम्ही त्या समाजाचे आहेत. आणि म्हणून आलेल्या प्रत्येक माणसावर तुम्ही प्रेम करायला शिका. आपला माणूस त्याच्यावर काही होत असेल, तुमच्याने फिजिकली जाऊन काही करणं झालं नाही तर कमीत कमी आपल्याला कशी मदत करता येईल एवढं नक्की बघा. कारण आपण जोपर्यंत आपली पोरं, आपली सगळी माणसं मोठी करणार नाही, कारण समाजामध्ये जोपर्यंत शिक्षण, आपण शिक्षणाने मोठे झालो आणि जोपर्यंत आपण शिक्षण करणार नाही तोपर्यंत तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो, महाराष्ट्रभरामध्ये तुम्ही काढा, जिथं जिथं वंजारी समाजाचा पोरगा डॉक्टर झालाय त्याच्या दवाखान्याच्या उद्घाटनाला मी जातो. का जातो? सांगतो, हा माझा विद्यार्थी आहे, ह्याला सगळं चांगलं येतं, माझ्याकडे येऊ नका, हे चांगलं बघेल. कारण शेवटी ज्या ठिकाणी तुम्ही काम करताय, ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे, आपल्या अशा सगळ्या मुलांना इस्टॅब्लिश करायचं काम आपण केलं पाहिजे. फक्त आपल्या सगळ्यामधला जो राग आहे हा राग मात्र आपण कमी करण्याचा, आता शिकलो आपण सगळेजण शिकलो, आणि शिकल्यानंतर हा राग आपल्या आपल्या शिक्षणावर करा, बाकी सगळ्या गोष्टीमध्ये करा, पण आपल्या सगळ्या लोकांची प्रगती होणं खूप गरजेचं आहे. तुम्ही ज्या संख्येने आपण सगळे शिकलोत आज, आणि शिकल्यानंतर सगळेजण एकत्र आलो आहोत, आणि म्हणून आपण सगळेजण जर वज्रमूठ केली तर आपण निश्चितच आपल्या सगळ्या समाजाला पुढे घेऊन जाऊ. आणि नुसतं आता सांगितलं की राजकारणामध्ये काही लोक असणं गरजेचं आहे, तसंच गरजेचं आहे जे राजकारणात आहेत त्यांना आपण नक्की मदत करूया आणि मोठे करूया. जसं धनुभावानी सांगितलं की मला तुम्ही एवढ्या उशिरा बोलवलं, तुम्ही सगळेजण आहेत ना धनुभाऊ बरोबर? मला सांगा, धनुभाऊ बरोबर आहेत तर एकदा टाळ्या वाजून हो म्हणा.
मला सांगा, तुम्ही वंजारी आहेत? मला नाही वाटत. अरे हात वर करा असे वाजवा. हा, आता टाळ्या वाजवा जोरात. आम्ही सगळे धनुभाऊवर आहेत. वाजवा जोरात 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 जोरात. धनुभाऊ आम्ही तुमच्या बरोबर आहेत. तर ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट अशी आहे की धनराज इकडे रे. हा जो धनराज आहे, कसं असतं की हा पोरगा अमोल इकडे, हे खूप पोरं ॲक्टिव्ह आहेत. कसं आहे, समाजामध्ये ॲक्टिव्ह माणसं असणं गरजेचं आहे, कारण माणसं जुळली गेली पाहिजे. तुम्हाला मला वेळ आहे का? नाही. तर ह्या पोराने ह्यांच्याबरोबर जे लोक ह्यांच्या मागे जे हात आहेत तुम्हाला मला सांगता येणार नाही, पण ह्यांनाही सपोर्ट करणारी माणसं ठाण्यामध्ये आहेत. त्या सगळ्यांनी यांना सपोर्ट केला, ह्यांची टीम आहे. तर ह्यांच्यासाठी असंच एकदा हात वर करून वंजारी टाळ्या, वंजारी टाळ्या. भगवान बाबा के, भगवान बाबा के. आणि आता ज्या ज्या लोकांना आपण आपल्या समाजामधल्या लोकांना ज्यांचा सत्कार केला त्यांच्यासाठी पुन्हा अशाच एकदा जोरात टाळ्या वाजवायच्या. मी तुम्हाला 3 वेळा टाळ्या वाजवायला सांगितल्या, बरोबर आहे? हे बघा, डॉक्टर निस्वार्थी असतात. तुम्ही पाहिलं असेल की तुम्हाला टाळ्या वाजवल्यानंतर तुम्हाला आता भूक लागली, चांगलं जेवण जाईल. कोविडच्या काळात तुम्ही पाहिलं आहे की ऑक्सिजन नसायचा. आपण अशा टाळ्या वाजवल्यानंतर आपलं फुफ्फुस आहे ते भात्यासारखं खालीवर होतं, बरोबर आहे? आणि दुप्पट वेगाने हवा आपल्या आपल्या छातीत जाते. एकदा दुप्पट वेगाने हवा आपल्या एकदा त्याच्यात गेली की ते आपल्या शरीरामधला जो कार्बन डायऑक्साईड त्याला बाहेर काढते आणि ऑक्सिजन त्या पेशीला मिळतो. योग अभ्यासात असं म्हणतात की जेव्हा आपण अशा टाळ्या वाजवतो तेव्हा 1 मिनिट टाळ्या वाजवल्यानंतर आपलं 1 दिवसाने आयुष्य वाढतं. बघा, तुम्हाला 3 वेळा टाळ्या वाजवायला लागल्या म्हणजे काय झालं? हां, तर दुसरं असं मला सांगायचं आहे की आज भाऊ बसलेत, दोन्ही माजी आमदार आहेत, सगळा समाज बसला आहे. तर आपल्या एका ॲक्टिव्ह पोरगा जो धनराज आहे त्याला उद्या राजकीय पाठबळ मिळो याच्यासाठी एकदा जोरात चौथ्यांदा टाळ्या वाजवा.
तुमचा फार वेळ घेत नाही. तुम्ही 4 वेळा टाळ्या वाजवल्यात, तुमचं 4 दिवसांनी मी आयुष्य वाढवून दिलं आहे. मी डॉक्टर आहे, माझ्याकडे येण्याची गरज पडू नये, पण पडलीच तर मी सिद्धिविनायक मंदिराच्या समोर, देवाच्या समोर आहे. कधीही या, मी वंजारी आहे, विसरू नका, काळजी नका करू. आणि मला असं वाटतं की तुमचं जसं मी 4 दिवसाचं आयुष्य वाढवलंय 4 वेळा टाळ्या वाजवून, तसं 5व्यांदा टाळ्या वाजवून आयुष्य वाढवून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भगवान.